नमस्कार. आजचा व्हिडिओ महाराष्ट्रातील कला, क्रीडा, कार्यान्वयन शिक्षक संघटनेशी जे प्रामाणिक आपले बांधव आहेत, भगिनी आहेत, जे आपल्या विचारसरणीशी निगडीत आहेत, अशा सर्व माता भगिनी आणि शिक्षक बांधवांसाठी हा व्हिडिओ आवर्जून बनवत आहे. खरं तर 14 ऑक्टोबरच्या पत्रानुसार ज्या काही नियुक्त्या झाल्या, अशा नियुक्त झालेल्या शिक्षकांचं बऱ्यापैकी 100तल्या 80 शिक्षकांचं महाराष्ट्रामध्ये मानधन अडकलेलं आहे, ते त्यांना मिळालेलं नाही. नियुक्ती झाल्यापासून आज तागायत बऱ्याच शिक्षकांना हे मानधन मिळालेलं नाही आहे. अशा संदर्भामध्ये आपण माननीय गांगुर्डे सर यांच्या माध्यमातून 7 तारखेला संबंधित मंत्रालयातील टेबलवरती निवेदन पोच करून स्वतः गांगुर्डे सरांनी रखडलेलं जे मानधन होतं ते मानधन अदा करण्याच्या संदर्भातल्या एन्डॉर्समेंट करून घेतलेले आहेत आणि तशी फाईल पुढं सरकवलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये ते पेमेंट ज्या शिक्षकांनी सेवा दिलेली आहे त्यांना ते पेमेंट मिळणार आहे. गेल्या वर्षीपासून आज तागायत न मिळालेल्या शिक्षकांच्या मानधनाचा हा विषय आहे. परंतु आपलं निवेदन स्वतः गांगुर्डे सरांनी 7 तारखेला दिलेलं असताना 7 तारखेला संध्याकाळी आपलं निवेदन प्रत्येक ग्रुपवरती तुम्हाला बघायला मिळालेलं असेल. हा विषय बरेच दिवसापासून पेंडिंग होता, पण आपण 7 तारखेला त्या विषयाला हात घातल्यामुळं काही आपल्याला स्पर्धक म्हणून मानणाऱ्या शिक्षकांनी, मी त्यांचं नाव घेणार नाही, त्या संघटनेचंही नाव घेणार नाही, परंतु त्यांनी 3 तारखेला अशा संदर्भातलं निवेदन पोच केल्याचं व्हॉट्सअपवरती व्हायरल केलं. नीट लक्ष पाहता त्यांनी जर काही 3 तारखेला निवेदन दिलेलं असेल तर 3 तारखेच्या निवेदनातला मजकूर आणि आपण 7 तारखेला दिलेल्या निवेदनाचा मजकूर 70 ते 80% जुळता मिळत आहे. आपल्या निवेदनातलाच मजकूर त्यांनी उचललेला आहे. त्याच्यावरती जी पोच घेतलेली आहे त्यांनी मध्यवर्ती टपालाची मंत्रालयाच्या, त्याच्यावरचा जावक क्रमांक बघता त्या जावक क्रमांकावरती श्री राजेंद्र मोहिते यांनी 3 तारखेला पुणे जिल्ह्यातल्या पिंपरी चिंचवड आणि शिरूर तालुक्यातल्या समस्यावरती निवेदन दिलेलं आहे. परंतु ते 3 तारखेचं निवेदन एडिट करून तो 3 तारखेला शिक्का ठेवून आपल्या निवेदना 7 तारखेच्या निवेदनावरचा मॅटर कॉपी करून एडिट करून महाराष्ट्रातल्या विश्वास ठेवणाऱ्या भोळ्या अंशकालीन निदेशकांना फसवलं जात आहे. त्याचबरोबर असा गैरवापर महाराष्ट्र शासनाच्या एका शिक्क्याचा केल्याबद्दल त्यांच्यावरती गुन्हाही दाखल होऊ शकतो.
हे फक्त श्रेय घेण्यासाठी काम चालू आहे. प्रामुख्यानं आपण बरेच दिवसापासून वेगवेगळे प्रश्न घेऊन शासन दरबारी मांडतो, पण ह्याची प्रसिद्धी घेत नाही. त्याच्यामुळं कदाचित महाराष्ट्रातल्या अंशकालीन शिक्षकांना वाटू शकतं की संघटना कार्यरत नाही, पण आपण प्रसिद्धी न घेतल्यामुळे काही या विषयातनं लोभ इच्छित ठेवणारे लोक आहेत, अशा लोकांनी ह्या विषयाचा बऱ्याचदा आर्थिकदृष्ट्या फायदा घेतलेला आहे. फक्त प्रसिद्धी आणि पैसा कमवणे हा त्यांचा उद्देश आहे. त्यांनी केलेलं सोंग जे आहे 3 तारखेचं एडिट केलेलं, आपण दिलेल्या निवेदनाचं एडिट करून 3 तारखेला दिल्याचं त्यांनी जे लोकांपुढं खोटं मांडलेलं आहे ते प्रूफनिशी मी व्हिडिओ करतो, त्याच्याबरोबर तुम्हाला ते प्रूफही पाठवत आहे. त्या जावक क्रमांकाला 3 तारखेला त्यांनी राज्यातल्या रखडलेल्या शिक्षकांचं कुठलंही मानधन मागितलेलं नाही. माझा पुणे जिल्हाध्यक्ष मोहिते सरांवरती प्रचंड विश्वास आहे. मला असं विश्वासू वाटतं की ह्याच्यामध्ये राजेंद्र मोहिते सरांचा कुठलाही सहभाग नसणार आहे. एडिट करणारा व्यक्ती दुसराच कोणीतरी आहे, पण राजेंद्र मोहिते सरांचाही त्यात सहभाग करून घेतलेला आहे. कदाचित भविष्यामध्ये या चाललेल्या फळीनं जे 12 महिने 18,000चा मानधनाचा विषय, फिक्स मानधनाचा विषय सोडवू इच्छितात, पैसे घेऊन सोडवू इच्छितात, कदाचित ह्या आपल्या विचारसरणीच्या शिक्षक बांधवांना माझे हात जोडून विनंती आहे की ह्या टोळीपासून सावध राहा. त्यांनी केलेले काळे बाजार हे आता निदर्शनास आलेत. गांगुर्डे सरांनी केलेला प्रयत्न अंशकालीनचं पेमेंट निघण्यासाठी 14 ऑक्टोबरच्या पत्राचं सर्व श्रेय गांगुर्डे सरांचं आहे. त्यांच्यामुळं 14 ऑक्टोबरचं पत्र निघालं किंवा त्यांच्यामुळं 14 ऑक्टोबरच्या पत्रानुसार नियुक्त झाले शिक्षक शाळेवरती रुजू झाले. त्यांचं रखडलेलं मानधन स्वतः गांगुर्डे सरांनी जातीने लक्ष देऊन 84 लाख रुपये मंजूर करून घेतलेले आहेत. तो विषय 7 तारखेचा आहे. श्रेय घेण्यासाठी फक्त 3 तारखेला या लोकांनी पुढे आणलेलं आहे. अशा लोकांपासून महाराष्ट्रातल्या आपल्या विचारसरणीच्या शिक्षकांनी, सर्वांसाठी मी कधीही बोलणार नाही, जे आपल्या विचारसरणीला बांधलेले आहेत, जे संघटनेसोबत आहेत, त्या सर्व शिक्षकांना हात जोडून विनंती आहे, अशा लोकांपासून सावध राहा.